इकडे पंढरपूरमध्ये विठुरायाच्या मंदिरात पारंपरिक पद्धतीने संक्रांतीचा सण साजरा करण्यात आला. शेतात पिकलेलं नवधान्य विठ्ठलाच्या चरणी अर्पण करण्यासाठी राज्यभरातल्या भाविकांनी मोठी गर्दी केली. राज्यासोबतच गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि राजस्थानमधल्या भाविकांनी देखील हजेरी लावली. विठुरायाच्या चरणी हे धान्य अर्पण केल्यामुळे पुढील वर्षभर शेतात भरघोस पीक येऊन शेतकऱ्यांवरील संकट संपतं अशी बळीराजाची भावना आहे. महिलांनी रुक्मिणी मातेला देखील या नवधान्याचं वाण अर्पण करत संक्रांतीचा सण साजरा केला.
संक्रांतीसाठी तीन वर्षासाठी ऑनलाईन करून दर्शनाला आलोय.
बर.
ढकलाढकली होऊ नये म्हणून मुद्दाम दर्शनासाठी येतो संक्रांतीच्या.
हा.
तीन वर्ष झाले येतो सारखं.
काय काय नेमकं काय
आणि आम्ही संक्रांतीचं काय आणतो, तिळगुळ आणतो आणि रानात पिकतेत आमच्या ज्वारी, गहू, हरभरा, ऊस, बोर सगळं हे आम्ही त्याचं मिक्स करून पांडुरंगाला अर्पण करायला येतो.
काय नेमकी भावना असते? काय?
नेमकी आमची भावना की सगळ्या शेतकऱ्यांना सुखी ठेवा पांडुरंगानी म्हणून येतो आम्ही. बरकत दे भरपूर आमच्यासाठी.